विवेक यार बास ना, एक तर घर घे आणि संपून टाक विषय.
ह्या घरात संतोषची आणि माझी एक वीट असावी.
त्याचं स्वप्न आहे ते शिवाजी पार्कात घर घेण्याचं, तेही लवकरच पूर्ण होईल.
प्रत्येकाचं एक सगळ्यात मोठं जे स्वप्न असतं ते घर असतं आणि हे त्यांनी पार पाडलेलं आहे. आता तो लग्नासाठीही बघेल.
नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस खूप मोठा आहे, खूप आनंदाचा आहे. अर्थात विवेकच्या घराची वास्तुशांती आहे, आपण त्याच्या व्हिडिओज बघितलेले आहेत. विवेकसाठी देखील आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण की विवेकचे मित्र आजच्या या खास दिवशी त्याला भेटायला आलेत आणि आपली जवळची माणसं आपल्याला भेटायला आली की आनंद होतो. विवेक, सगळे मित्र, जुने मित्र, Bhagya Dile Tu Mala, इतर मित्र सगळे आले तुझ्यासाठी, कसं वाटतंय आज?
अरे खूप अमेझिंग फिलिंग आहे की आपण एखादी गोष्ट अचीव्ह करतो आणि त्यासाठी ती गोष्ट ॲप्रिशिएट करण्यासाठी जेव्हा तुमचे मित्र येतात तेव्हा खूप छान वाटतं. आणि एक ते फील असतं ना की यार आपण जे काय अचीव्ह केलं आहे ते बघायला, ते ॲप्रिशिएट करायला आपले मित्र आपल्यासोबत आज आहेत. ज्यांच्यासोबत मी स्वप्न पाहिलं होतं की जेव्हा ज्यांच्यासोबत मी सतत त्यांच्या मागे लागलेलो असायचो, यांना माहिती आहे सेटवरती भाग्याच्या वेळेस की अरे इथे घर घ्यायचं, तिथे घर घ्यायचं. तर कधी कधी म्हणजे अमित असेल, तन्वी असेल, मनीष सर वगैरे, बाबा, अरे बास घर किती घरं घेणार किंवा काय सतत आपलं तेच चाललंय. आमचे डिरेक्टर वैभव चिंचाळकर सर, अरे बास कामावर लक्ष दे, सतत डोक्यात तेच चाललंय तुझ्या. सो इथून तो प्रवास सुरू झाला आणि आज इथे ते स्वप्न पूर्ण झालं एक. आणि ते स्वप्न पूर्ण होताना बघण्यासाठी हे सगळे माझं कुटुंब आलेलं आहे की ज्यांच्यासोबत मी 2 वर्ष काढली, दिवसातले 13-13 तास काढले सेटवरती. सो मला असं वाटतं की ते खूप स्पेशल फिलिंग आहे माझ्यासाठी.
अगदी. आणि मला असं वाटतं की तू अगदी नेमक्या शब्दात म्हणाला की हे तुझं कुटुंब आलेलं आहे आणि मित्र हे आपलं कुटुंबच असतात. आणि अमित, मला तुला विचारायचं, सुदेश सर असतील, तुम्हाला सगळ्यांनाच विचारायचं आहे की आजच्या दिवसाच्या भावना, मित्राचं आज लालबागमध्ये घर होतंय, तो चाळीतनं मोठ्या घरात आलेला आहे, तर या सगळ्या तुम्हाला त्याच्याविषयी काय वाटतंय आजच्या दिवशी?
कौतुक हा एकच शब्द सांगेन मी, कारण की मी त्याच्यासोबत जेव्हा काम करत होतो, 2 वर्ष आम्ही एकत्र होतो. जसं त्यांनी सांगितलं की तो सतत या गोष्टींमध्ये होता की घर कोणतं चांगलं आहे, ईस्ट वेस्ट कोणतं आहे, दिशा कोणाची कसली आहे आणि कुठे कसले फॉर्म भरायचे वगैरे, सगळं त्याचं ते नियोजन चालायचं. आणि आम्ही खरंच अक्षरशः व्हायचं की विवेक यार बास ना, एक तर घर घे आणि संपून टाक विषय. आणि त्यांनी घर घेतलंय आणि विषय संपून टाकलाय. कमाल घर केलंय त्यांनी, स्वतःच्या मेहनतीने, स्वतःच्या कष्टाने त्यांनी हे घर उभं केलंय. आणि हे सगळं पाहताना आम्हाला खरंच आनंद होतोय. आणि माझ्यासारखा माणूस जो आत्ता आलाय सिरियलमध्ये, आम्ही काम करतोय, तर ह्याच्याकडे बघून एक मला छान वाटतं की आपण पण असं काहीतरी भविष्यात करू शकतो, आपल्यामध्ये पण एक उमेद या निमित्ताने येते. सो एक मित्र म्हणून मला त्याचा खूप सार्थ अभिमान आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स आणि अजून खूप घरं घे, बाहेर फार्म हाऊस पण बांध जिथे आपण जाऊ हॉलिडेजमध्ये पिकनिक करायला. सो मी आता हां बाकी हां फार्म हाऊस आता एक मस्त फार्म हाऊस बाकी आहे, पण खूप बरं वाटतंय, खूप छान वाटतंय.
हा, म्हणजे मला घरं झाली आहेत, आता फार्म हाऊस बाकी आहे.
बाकी काय बोलू, thank you.
अरे thank you भाई, thank you.
Sudesh sir.
नमस्कार. सर्वात प्रथम मी विवेकला अभिनंदन करतो. अभिनंदन, तुझं घर झालं.
Thank you.
या घराबद्दल मी महत्त्वाचं सांगेन ते म्हणजे असं, जेव्हा हे घर विवेकने घ्यायचं ठरवलं तेव्हा त्याला काही अडचणी आल्या होत्या. मला हे घर घ्यायचं आहे पण ते बसत नाही आहे, माझ्या बजेटमध्ये बसत नाही आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम होतोय. आता शेवटी आर्थिक अडचणी तर सगळ्यांना असतातच, त्यामुळे त्यालाही थोडीफार होती अडचण की ह्याचे पैसे कसे कमी करायचे, काय करायचं आहे, मला घर हवं आहे तर काय करू शकतो आपण. म्हटलं don't worry, tension घेऊ नकोस, मी आहे. आणि माझा
हो.
मित्र संतोष राणे हा माझा खूप जीवस्य कंठस्थ मित्र आहे. आम्ही लहानपणापासून एकत्र लहानाचे वाढलो. तर हा व्यावसायिक आहे, त्यामुळे तो कॅमेरासमोर यायला थोडासा <laughs> लाजतो. तर मी त्याच्या मदतीने विवेकची ती मदत पूर्ण केली. जे काही त्याला आर्थिक मदत पाहिजे होती कमी करून किंवा काही लोकांना भेटून सगळं सगळे जे काही व्यवहार होते घराचे ते मी त्याच्याशी बोलून म्हटलं विवेकला काही करून मध्ये म्हणजे मला मध्ये घेऊ नकोस, पण विवेकला काही करून मदत कर आणि हे घर त्याला घेऊन दे, काही कर. तर मला असं वाटतं की ह्या घरात संतोषची आणि माझी एक वीट असावी <laughs> मदतीची, आर्थिक नाही, माझी मदतीची आमच्या दोघांची एक वीट आहे.
क्या बात है, क्या बात है, क्या क्या बात, क्या बात,
आणि त्याला खूप खूप शुभेच्छा, खूप घरं होऊ देत तुझी.
क्या बात,
नाही, नाही, ही गोष्ट अगदी खरी आहे की जेव्हा सुदेश सर म्हणाले तर ही जी व्यक्ती आहे संतोष राणे सर, तर ऑफकोर्स आपलं एक हे असतं, काही गोष्टींचं बजेट असतं किंवा काय असतं की आपल्याला माहीत असतं की आपण इथपर्यंतच जाऊ शकतो. सो तेव्हा माझं बोलणं झालं होतं आणि संतोष सरांनी आपल्याला त्या याच्यात बसवून देणं किंवा आपण बाबा हे एवढेच आहेत, हे एवढ्या याच्यात आपण करू शकतो, तर ती सर्वतोपरी मदत त्यांनी मला सांगितली की आपण त्या बिल्डरशी बोलू आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी करून घेऊ.
वा,
सो संतोष सरांमुळे त्या सगळ्या गोष्टी पॉसिबल होऊ शकल्या. आणि इनफॅक्ट आत्ता इथे राहायला येईपर्यंत सुद्धा काही तुम्हाला माहिती आहे आपण जेव्हा पोझिशन घ्यायचे असतात, काही डिस्प्युट्स असतात किंवा काही गोष्टी असतात, पण त्यासुद्धा संतोष सरांनी बोलून मध्यस्थी करून वगैरे सगळे क्लिअर करून वगैरे. मी आत्ता त्याच याच्यावरती येणार होतो की आत्ता हे इथे घर होण्यामागे संतोष सरांचा खूप मोठा हात आहे.
क्या बात है, क्या बात. मला असं वाटतं अशी सगळी चांगली माणसं तुझ्यासोबत आहेत.
हो हो हो.
तुझे अजून दोन मित्र आहेत आपल्यासोबत, त्यांनाही विचारूया की मित्रासाठीची आजची काय भावना आहे.
नाही, खरंच <clears throat> खरंच खूप आनंद झाला आहे, कारण विवेकची आणि माझी ओळख 2014पासून. अगदी यंग असा विवेक 2014ला आमच्या देवयानी नावाच्या सिरियलमध्ये हिरो म्हणून कास्ट झाला. तर आता नॉर्मली आता काय होतं, मी तरुण कुठलाही हिरो एकदा एखादा शो त्याचा हिट झाला की तो पहिली गाडी घेतो, बाईक घेतो. पण विवेकने त्यावेळेला पहिल्यांदा घरात इन्व्हेस्ट केले आणि तेव्हापासून त्याचं एक आर्थिक नियोजन, तो कलाकार म्हणून तो स्वतःमध्ये एक म्हणतो आपण तसं ग्रो होत गेलाच किंवा स्वतःच्या पर्सनॅलिटीमध्ये पण त्यांनी बरेच बदल केले. पण आर्थिक नियोजन कशा पद्धतीचं असावं ही समज त्याला तरुणपणापासून होती. आणि मी खूप बाकी पण तरुण कलाकारांना हेच सांगेन की विवेककडून हा आदर्श घेण्यासारखं आहे की विवेकनी ज्या पद्धतीने हे घर बनवलं आहे त्याची मेहनत मी 10 वर्षाची बघितली आहे त्याच्यामागे, आणि अशा पद्धतीनेच तू अजून मोठी घरं घेशील ही खात्री आहे मला.
वा,
त्याचं स्वप्न आहे ते शिवाजी पार्कात घर घेण्याचं, तेही लवकरच पूर्ण होईल आणि त्यावेळेला आपण परत भेटू इकडे,
क्या बात आहे, क्या बात आहे. हे या निमित्ताने आज आम्हाला कळलेलं आहे.
त्यावेळेला आपण परत हीच टीम परत भेटू, परत असाच इंटरव्ह्यू करू.
अगदी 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 अगदी. मला असं वाटतं की आता Bhagya Dile Tu Mala या सिरियलचा टप्पा ओलांडून आपण दुसऱ्या सिरियलकडे येतो. त्याच्या दुसऱ्या सिरियल मधला मित्र आहे.
नाही, खरं तर सुरुवात अशी होती की ओरिजिनल देवयानी संग्राम, जो की अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेला शो, म्हणजे लिटरली संग्राम कुर्त्यापासून अशा गोष्टी फेमस झालेल्या.
काय वाटतं? अगदी. हो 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 हो.
संग्रामला मग कोल्हापुरात यायला बॅन पोलिसांनी करेपर्यंत इतका हो ट्रेन मालिका होती ती.
ट्रेंड सेटर मालिका होती.
सो त्यानंतर त्याच नाव घेऊन आयरिस प्रोडक्शनने पुढे तो एक नवीन शो प्रोड्यूस करून तो आम्ही कंटिन्यू केला.
अगदी.
सो अर्थात तिथून ते कनेक्शन आहे आणि 2019 साली फायनली आम्ही एकत्र आम्हाला काम करण्याची संधी मिळाली आणि एक वर्ष ते एक वर्ष आम्ही त्या सातारामधल्या वाठार गावात आम्ही एकत्र होतो, एकाच बंगल्यात राहायचो आम्ही. आणि तेव्हाच्या खूप साऱ्या मेमरीज आहेत आमच्या. संग्राम आणि अनिकेत कोळपे माझे दोन मित्र, आम्ही तिघही तिथे राहिलोय आणि लिटरली ते एक वर्ष आम्ही जगलोय. लाईफ कसं जगायचं ते आम्हाला कळलंय. म्हणजे लिटरली संग्रामने तिथे गॅस शेगडीपासून सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या होत्या.
क्या बात है,
मग आम्ही तिथे फ्रीज घेण्यापासून सगळा आम्ही संसार थाटला होता तिथे वर्षभरामध्ये आणि लिटरली मज्जा केली होती. पुढचा संग्राम सांगेल तुम्हाला.
मला असं वाटतं त्याने जवळपास सगळंच सांगितलेलं आहे, पण मला असं वाटतं की तुझा या सगळ्याकडे बघण्याचा काय दृष्टिकोन आहे किंवा तुझ्या काय भावना आहेत?
मला खरंच खूप अभिमान वाटतो विवेकचा, की म्हणजे असतं ना, मित्र आहेत, हे आहेत, ते आहेत, एका मित्राने घर घेतलं. तर ऐकून खूप छान वाटलं मला जेव्हा त्याने सांगितलं की मी घर घेतलं, सगळं झालंय आणि काहीही करून तुला 6 तारखेला यायचं आहे. सो ते झालं आणि मला खरंच आज यायला मिळतंय हे मला खूप खरंच खूप बरं वाटतंय. आणि खरंच त्याचं अभिनंदन की त्याने घर घेतलं. प्रत्येकाचं एक सगळ्यात मोठं जे स्वप्न असतं ते घर असतं आणि हे त्यांनी पार पाडलेलं आहे. आता तो लग्नासाठीही बघेल, कारण का आता घर
या निमित्ताने आवाहन करून टाक तरुण तरण्या देखण्या मुलींना.
हां, म्हणजे मी म्हणजे आता तू मुली बघायला सुरुवात करू शकतो किंवा बघितले असेल तर बोलू शकतोस, हक्काने सांगू शकतोस की माझं घर आहे आणि आपण आता लग्न करू शकतो. तेव्हाही आम्ही येऊ. पण
दळवी विवाह संस्था आहे, त्यांनी ते ठरवतील.
<laughs> पण खरंच विवेक, अभिनंदन. खरंच खूप छान वाटलं मला की ह्याचं एक स्वतःचं घर झालेलं आहे. शिवाजी पार्काचं घराचं आपण म्हणजे ते लवकरात लवकर कर, कारण का तो कसा अड्डा असतो ना आपला.
Thank you.
Thank you so much. Thank you.